मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग मेंढवन खिंडीमध्ये ट्रकला भीषण आग लागल्यामुळे या आगीमध्ये हा ट्रक संपूर्ण जळून खाक झालाय. घटनास्थळी वाहतूक मदत शाखेचे पोलीस पोहोचले असून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे आग विझवणारी अग्निशमन यंत्रणा अजूनही नसल्यामुळे या महामार्गावर अनेक घटना घडून सुद्धा अजूनपर्यंत अग्निशमन यंत्रणा उभी करण्यात जिल्हा प्रशासन हतबल असल्याचं दिसून येत आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा मोठ्या प्रमाणात या ट्रकला आग लागली असून वाहतूक शाखेचे पोलीस हतबल दिसत आहेत. गुजरातकडे जाणाऱ्या रोडवर वाहतूक व्यवस्थेला अडथळा निर्माण झाला असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. वारंवार दुर्घटना घडल्यानंतर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण व जिल्हा प्रशासन अजूनही बोध घेत नसून गेल्या अनेक वर्षांपासून या महामार्गावरती अग्निशमन दलास अनेक सेवा सुविधांपासून प्रवास यांसह नागरिक चालक मालक वर्ग वंचित ठेवण्याचं काम होताना दिसतंय. मात्र या ठिकाणी दोन ठिकाणी टोल सुरूच असून नागरिकांसह प्रवाशांना लुटण्याचं काम मात्र मोठ्या प्रमाणात सुरू आहे.